राम राम, Shobha Kale YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे मैत्रिणींनो. तर बघा, आता सणासुदीचं पळावं लागतं मला इकडून तिकडं, तिकडून इकडं. एवढा मोठा वर्षाचा पोळ्याचा, बैलपोळ्याचा सण राहतो, तरी मला सण करता येत नाही मैत्रिणींनो. आणि सणसुदी सुरू झाली का तर आम्हाला सण नसतोच. सणाचं सुरू झालेलं राहिलं का सीझन राहतं मैत्रिणींनो. तर बघा, आता हे कसं काय करायचं, तुम्हाला मी म्हटलं होतं मस्त छान बैलपोळ्याची पूजा वगैरे करून दाखवीन, पण काही दाखवणं झाली नाही. तर आता बघा, या बघा, मला फोन आला दुकानामधून. तर मैत्रिणींनो, हा सगळं सोडून, हातातले कामं सोडून दुकानात पळायचं चालले, पळावं लागतं असं. तर या बघा, हे पोरगं पण घ्यायला आलं होतं मला. कारण काय कारण त्याचं, तर ते ऑर्डरला आलेला होता कुरकुऱ्यावाला, बालाजीवाला. तर त्याला ना ऑर्डर द्यावं लागते, ते कुरकुऱ्याचं वगैरे सगळं मॅनेजमेंट माझ्याकडेच राहते मैत्रिणींनो. आता हे बघा, ते दीपकने काय केलं, ह्याला मला घ्यायला पण पाठवलं या पोराला. तर आता आले मी दुकानापाशी. तर हे असे काम आहे मैत्रिणींनो, सण असो सूद असो, नाही आम्हाला करायला, साजरा करायला भेटत आणि नाही करून खायला भेटत, कारण किराणा दुकानवाल्याचं असंच राहतं मैत्रिणींनो. तर इथं बघा, तसंच गेले दुकानात गेले, दोडक्याची भाजी करायची होती. दोडक्याची भाजी सोडून तशीच पळाले. मिरची काढून ठेवली होती, सगळं झालं. मग तिकडून आले, आता दोडक्याची भाजी टाकते मैत्रिणींनो. तर आता पुरणपोळीचा स्वयंपाक आणि बैलाची पूजा कशी करायची तुम्हीच सांगा आता. हे अशी कामं करावं लागत इथं दुकानामध्ये. आता परत जायची टाईम झाला आपला. नाही गेलं तर तिथं खूप हे होऊन जातं, दोघावर काही होत नाही हँडल, दोघांना काही कामं हँडल होत नाहीत. मग त्याच्यानं तीन चार माणसंच लागते संध्याकाळचे मैत्रिणींनो. आणि दुसरी गोष्ट, सणासुदीचं ना खूप जास्त गर्दी राहते, त्याच्यामुळं दोन चार माणसं काही चार पाच माणसंही कमी पडत येतं. त्याच्यात माल येणार होता, तर आमच्या दुकानासमोरच एक बाई राहत्यात, आपली म्हणजे मैत्रिणीच आहे, त्यांनी मला फोन करून सांगितलं, म्हणे तुमच्या काळे बाबा एकटेच आहे दुकानावर, अहो माल आलेला आहे, तर दीपकला पाठवा. दीपक घरी आलेला होता आणि तो निघणारच होता. त्याच्या दोन गाड्या आल्या मालाच्या. मग त्यांनी शेवटी त्यांना हे नाही झालं, बरं नाही वाटलं त्यांना, तर त्यांनी मला फोन केला, म्हणे मी दुकानाकडे इकडे बघत होते, तर दोन मालाच्या गाड्या आलेल्या आहेत, तर दीपकला पाठवा. तर मग दीपक पण आला. तर हे असे कामं राहतात मैत्रिणींनो, एकट्याला ॲडजस्ट होत नाही, दोघाला ॲडजस्ट होत नाही. आणि मग मी जर घरी सणसूद साजरा करीत बसलं, पूजापाठ जर करीत बसले मैत्रिणींनो कुठल्याही सणाची, तर नाही होत, तिथपर्यंत हातच पोहोचत नाही आहे. तर आता दुकानाकडे चालले मैत्रिणींनो. हे बघा, हे माल आलेला होता, आता हे उतरून घेतला बाहेरच, म्हणजे गेटच्या तोंडालाच उतरून घेतला आहे. आता ही शाळू माती, शाळू माती आणलेली आहे, कोणाला जर लागत असेल शाळू माती तर आपल्या दुकानात आहे. आता ही शाळू मातीची पॅकिंग करायची होती, मग एका पोराला बसवलं दुपारी पॅकिंग करायला थोडंसं. ते बसतही नव्हतं, त्याला म्हटलं बस भाऊ, बस भाऊ. मग मैत्रिणींनो, कामाला माणसंही भेटाना दुकानामध्ये.
घरात मला घर कामाला दिवसभरासाठी बाई पण पाहिजे, ती पण भेटाना झाली. तर काय करावं, इतकं माझ्या डोक्याला टेन्शन आलं आहे. हे एवढे कामं बघा तुमच्यासमोर मी तुम्हाला दाखवतच राहते. तर त्याच्यामुळं काही आपण सणसूद केला नाही साजरा, नाही पुरणपोळी केली. आता येता येता हे पॅकिंगचा माल होता, घरी पॅकिंगला घेऊन आले होते मैत्रिणींनो. सण नाही केला, सूद नाही केला. मी 9 वाजता आले. तर आता आपल्याला ना काय करायचे, पावभाजी आणायला गेलेला आहे दीपक, ती पावभाजी खायची आणि शांत बसायचं, कारण विलाजच नाही मैत्रिणींना, असे कामं राहते. तर त्याच्यामुळं तुम्हाला काही मी बैल पूजेचे सगळ्यांनी टाकले असतील, सगळ्या यूट्यूबवाल्याने टाकले असतील बैल पूजेच्या पोळ्याच्या वगैरे, पोळ्या वगैरे, पुरणपोळीचा सण वगैरे, पण मी काही टाकलं नाही मैत्रिणींनो. आणि सणाला आपली किराणा दुकानात गर्दी राहते, तर सणामुळे इथून कुठलेही सणासुदीचे सण साजरे झाले करता आले तर टाकीन. आता आमचं सीझन आता इथून पुढं सुरू झालं. आता गणपती आहे, गौरी आहे, दसरा आहे, दिवाळी आहे, तर हे आम्हाला 2-3 महिने इकडची इकडं बघता येत नाही आणि स्वयंपाक करायला टाईम भेटत नाही. जसं असेल तसं त्याच्यामध्ये आम्ही ॲडजस्ट करतो. ही माझी.